तर Eknath Shinde नव्हे भ्रष्टनाथ शिंदे असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी Eknath शिंदेंना टोला लगावलाय. Eknath Shinde हे निष्ठावान नेता आहेत असं त्यानंतर नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे यांच्यावर राणेंनी पलटवार केलाय.
ब्रीच कँडी जसं झालं, नरिमन पॉईंट झालं, काल आपण पाहतोय मंत्रालय झालं, हिंदमाता झालं, अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधीही तुंबायचं नाही. आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण? तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्यांना जबाबदार धरीनच, कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे.
मुंबईत पाऊस पडतो, ते पहिलं आहे, अजून पडणार, अजून जुलै यायचं आहे हो, ऑगस्ट जुलै ऑगस्टात जास्त पाऊस पडतो. ही सुरुवात आहे मे महिन्यात. सरकारला मदत करायची, लोकांना मदत करायची, ती असं मागे मग तो युडी मिनिस्टर Eknath Shinde काय काय नावाने हो, तुम्हाला नावं ठेवली तर तू त्याला मराठी धड बोलता येत नाही, त्या आदित्याला तोतरा बोलतो तो. आम्ही नक्कल केली तर काय होईल? आदित्य उद्धव ठाकरेची नक्कल केली तर काय होईल? तुमच्या आधी चेहरे बघा आणि मग दुसऱ्यावर टीका करावी ना.